सन्माननीय सदस्यांनी एक कुत्ता गोळीच्या बाबतीत सांगितलं. माझा एक प्रश्न त्यांना आहे की आपल्याला कुत्ता गोळी तर एक आहेत मार्केटमध्ये, एक कुत्ती गोळी सुद्धा आहे. कुत्ता गोळी म्हणजे स्ट्रॉंग आणि कुत्ती गोळी म्हणजे माइल्ड, याची माहिती आपल्याला आहे का? नंबर एक. आणि नंबर दोनचा प्रश्न, हा तसा प्रश्न अध्यक्ष महोदय, हा तसा होम डिपार्टमेंट आणि हा प्रश्न अध्यक्ष महोदय फक्त भेसळीपुरता नाही, हा अंमली पदार्थाच्या विक्रीचा प्रश्न आहे. हा प्रश्न खऱ्या अर्थानं गृहमंत्र्याकडे जायला पाहिजे. याच्यातला 80% भाग हा विक्रीचा आहे आणि भेसळीचा आहे 10%, 20%. हा चुकीने तुमच्याकडे आला तरी तुम्ही उत्तर द्यायचा प्रयत्न करताय. फक्त कुत्ता गोळी आणि कुत्ती गोळी याच्याबद्दल आपल्याला माहिती आहे का आणि ही गोळी कुठून येते त्याची तुम्ही माहिती घ्याल का? नंबर 2, हा जरी प्रश्न गृह खात्याचा असला तरी माझा आपल्याला प्रश्न आहे, यामध्ये नॅशनल नार्कोटिक ब्युरोचं जे मुंबईला सेंटर आहे, सेंट्रल इंडियामध्ये एक सुद्धा एनसीबीचं सेंटर नाही. त्याच्या बाबतीत तुम्ही मुख्यमंत्री गृहमंत्र्यावर चर्चा करून अशा पद्धतीने एक सेंट्रल इंडियाला सेंटर उघडणं अतिशय गरजेचं आहे, कारण की नागपूर हे ट्रान्झिट सेंटर आहे अंमली पदार्थाचं. तिकडे तुमचा जबलपूर, हैदराबाद, ओडिसा आणि विशाखापट्टणम म्हणून व्हाया नागपूर हे संपूर्ण अंमली पदार्थ सगळ्या महाराष्ट्रात जातात. त्याच्यामुळे एनसीबीचं सेंटर नागपूरला उघडणार का आणि कुत्ता गोळी आणि कुत्ती गोळीची माहिती जरा डिटेलमध्ये सभागृहाला द्यावी.
नाही, पण.